Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
मालेगाव बाजार समितीतील भाजीपाला बाजार हे शेतकरी, व्यापारी तसंच खरेदीदार यांची रोजची गर्दी असलेलं ठिकाण आहे. मात्र सततच्या पावसामुळे हा बाजार चिखलाच्या साम्राज्यात बदलला असून अमानुष पातळीवर पोहोचले आहे. बाजारात येणारे नागरिक चिखलात घसरून जखमीही होत आहेत. छोट्या गाड्या चिखलात रुतून बसत असून त्यांना बाहेर काढण्यासाठी धक्काबुक्की करावी लागते. इतकंच नव्हे तर मोकाट जनावरं बाजारात उधळत आहेत आणि विक्रीसाठी आलेला भाजीपाला फस्त करतायत. त्यामुळे विक्रेत्यांचे थेट नुकसान होत असून खरेदीदारही त्रस्त झाले. गेल्या अनेक दिवसांपासून ही समस्या कायम असताना शेतकरी तसंच व्यापाऱ्यांच्या वारंवार तक्रारीनंतरही बाजार समिती प्रशासन झोपेत असल्यासारखं वागतंय. समस्येवर कोणतीही ठोस कारवाई न झाल्यानं व्यापारी तसंच शेतकऱ्यांमध्ये प्रचंड संताप व्यक्त होतोय. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे थेट परिणाम व्यापाऱ्यांवर तसंच शेतकऱ्यांवर होत असतानाही कोणी उघडपणे पुढे येऊन आवाज उठवायला धजावत नाही. माध्यमांनीच बातम्या करून समस्या उचलावी, जेणेकरून बाजार समितीला जाग येईल अशी अपेक्षा व्यक्त होते. स्वतःच्या हक्कासाठी लढण्याऐवजी माध्यमांकडूनच न्याय मागावा लागणं ही बाजार समितीच्या दुर्दशेची आणि व्यापाऱ्यांच्या भीतीची लाजीरवाणी जाणीव आहे. News bureau, Daksh police news, Malegaon.